ब्रम्ह कशात आहे हो, देव कशात आहे? तर तो माझ्या मागे तुम्हाला डोंगर दिसतोय, त्यात सुद्धा देव आहे. आणि याची एक सुंदर गोष्ट आहे ती मी तुम्हाला सांगतो. एक ऋषी असतात आणि त्यांच्याकडे एक विद्यार्थी शिकायला येतो की मला ब्रम्ह काय आहे हे जाणून घ्यायचंय. तर ऋषी म्हणतात, एक काम कर, मी तुला पाच गायी देतो, त्या गायी तू घेऊन जा आणि त्याच्या पाच हजार गायी झाल्या की तू पुन्हा परत ये. तर तो तसं करतो आणि जेव्हा तो ह्या गायी वाढवण्यासाठी हिमालयात जात असतो तेव्हा तो आदिवासी कुटुंबासोबत राहायला लागतो आणि त्या कुटुंबासोबत राहताना त्याला अनेक गोष्टी करतात, म्हणजे झाडं कोणती, पानं कोणती, गायी आजारी पडल्यानंतर त्या झाडांना काय खायला घालायचं, काय नाही खायला घालायचं, त्यांची राखण कशी करायची, घर कसं बांधायचं. आणि हे करता करता त्या त्याच्या पाचच्या पाच हजार गायी होतात. यातच त्याचं लग्न होतं आणि त्याचा सुखाचा संसार सुरू होतो. पाच हजार गायी झाल्यानंतर तो पुन्हा ऋषींकडे जातो आणि ऋषींना सांगतो की आता मला सांगा, मी पाचच्या पाच हजार गायी केल्या की ब्रम्ह काय आहे, देव काय आहे? तर ऋषी सांगतात की हे जे सगळं काही तू शिकलास, निसर्ग शिकलास, डोंगर बघितल्यास, नद्या पाहिल्यास आणि यांच्यातून जे काही शिकलास तेच म्हणजे ब्रम्ह आहे. म्हणजेच निसर्ग आणि ब्रम्ह हे वेगळं काहीच नाहीये. आणि तेच ऋषी पुढे मोठे होऊन जाबाल ऋषी म्हणून प्रसिद्ध झाले. तुम्ही जाबाल ऋषी नुसतं गुगलवरती जरी टाकलं तर याच्याविषयी तुम्हाला खूप छान माहिती मिळेल. ही माहिती मला डॉक्टर श्रीद महाजन यांच्या निसर्गभान या पुस्तकात मिळाली. अशा खूप सुंदर गोष्टी त्यांच्या पुस्तकात आहे. ते पुस्तक तुम्ही जरूर वाचा. आणि तुम्हाला पण वाटतं का हो की ब्रम्ह आणि देव म्हणजे निसर्गातच आहे, दुसरं तिसरं काही नाहीये? आम्हाला कमेंट जरूर करा. धन्यवाद.